नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे एकदम पौष्टिक आणि सोपा पदार्थ, जे की कोणीही बनवू शकेल. झटपट आणि असा सहज तुम्ही 10 ते 15 मिनिटात हा पदार्थ बनवू शकाल. प्रत्येक गृहिणीला आणि आईला टेन्शन असतं की आपल्या मुलाच्या डब्याला काय द्यावं आणि काय द्यावं हे पण असतं आणि पौष्टिक जेवढं जाईल एवढं पण महत्त्वाचं असतं, हे पण विचार करत असतो ना. तर सारखं पौष्टिक काय द्यायचं, वेगवेगळी रेसिपी पण आपल्याला हवी असते आणि मुलांना जरा वेगळं वेगळं व्हरायटी दिली की त्यांना खूप आवडतं. म्हणून मी आज विचार केला, मी नेहमी बनवतेच माझ्या मुलीसाठी सगळं पौष्टिक वगैरे, बिटाचं वगैरे, बिटाचे लाडू वगैरे बनवते, पण आज मी बनवणार आहे लाडूच. पण कशाचे बनवणार आहे ते तुम्हाला समजलंच असेल आता मी कशाचे बनवणार आहे. तर मी बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. आणि शेंगदाण्याचे लाडू अतिशय पौष्टिक असतात शरीरासाठी, त्यामुळे हिमोग्लोबिन वगैरे वाढतं. तर काय केलं, शेंगदाणे छान भाजून घेतले, म्हणजे ऑलरेडी माझ्याकडे भाजलेलेच होते. तुमच्याकडे जर भाजलेले नसतील आणि प्रत्येकाच्या घरातच शेंगदाणे भाजून ठेवलेले असतातच, तर मी त्याच्यातलेच घेतलेले आहेत शेंगदाणे भाजलेले. ते छान बारीक करून घेतलं आणि पहिल्या घाण्यामध्ये पूर्ण बारीक करून शेंगदाणेच घेतले आणि दुसऱ्या घाण्यामध्ये काय केलं, थोडेसे शेंगदाणे घेतले आणि जेवढा तुम्हाला गूळ हवा आहे तेवढा मी गूळ आणि शेंगदाणे एकदम मिक्सरवर बारीक करून काढले. कारण गूळ आम्ही चिरूनच ठेवलेला होता, कारण आमच्याकडे गुळाचा पण चहा पितात, त्यामुळे आम्ही तो मी बारीक करून ठेवला होता, त्यामुळे जास्त काही कसरत करावी लागली नाही. तर तो बारीक केलेला गूळ आणि शेंगदाणे परत मी आधीच्या बारीक केलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये घातलं आणि आता ते मिक्स करत आहे. मिक्स करताना बघा तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे ते बघा. लाडू जास्त गूळ घातल्यानंतर ते असं चिकचिक पण व्हायला नको पाहिजे. सडसडीत लाडू असेल तर मुलांना खूप आवडतो. तर बघा आता मी मिक्स करत आहे. मिक्स करताना मला थोडंसं माझं ते मिश्रण आहे ते ड्राय वाटत होतं. जर ड्राय वाटायला लागलं तर काय करायचं, तुम्ही ते हे सगळं शेंगदाण्याचं कूट वगैरे तुम्ही तुपामध्ये भाजून पण घेऊ शकता, पण इतकी भाजायची काही मला आवश्यकता नाही वाटत, कारण शेंगदाणे आपले भाजलेलेच असतात, त्यामुळे ते कूट तुपामध्ये भाजले नाही तरी चालतं. म्हणून मी काय केलं, किंवा तसं पण केलं तरी चालतं, आपलं फक्त तूप घेऊन त्याच्यामध्ये टाकायचं. शेवटी तूप घातल्यानंतर ते अजूनच पौष्टिक आणि सोन्याहून पिवळं होईल. त्यासाठी मी तूप घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी आता तूप घालणार आहे आणि आमचं तूप बघा घरचं तूप आहे, आम्ही घरीच तूप काढतो, बाहेरून तूप विकत आणत नाही. आणि असे भरपूर म्हणजे तुम्हाला मी हवा असेल तर व्हिडिओ पण दाखवेल की तूप आम्ही कसं करतो. आणि कारण आम्ही पुण्यात राहतो आणि आमच्याकडे म्हशी वगैरे नाहीत, आम्ही पिशवीतलंच दूध घेऊन 8 दिवसाला आम्ही 8 दिवसातून एकदा तूप किंवा लोणी काढून तूप करत असतो. तर चला मी आता तूप घातलेलं आहे याच्यामध्ये आणि सगळं परत मिक्स करून घेत आहे. तुम्हाला लगेच फरक जाणवेल, पीठ कसं, सॉरी पीठच म्हणतीये, हे शेंगदाण्याचं कुटाचं मिश्रण कसं झालेलं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू बांधता येतील असं मिश्रण मी करणार आहे आणि पटपट लाडू बनवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपीमध्ये मी काय काय घातलं आहे तर ते सांगत आहे.
शेंगदाण्याचं कूट आपण तुम्ही बघितलं, शेंगदाणे भाजलेले कूट करून घेतलं, त्याच्यामध्ये गूळ पण घातलेला दाखवलेला आहे, त्यानंतर तूप घातलेलं पण दाखवलेलं आहे मी, आणि थोडीशी वेलची पूड पण घालायची, म्हणजे त्यानं चव छान येते, थोडासा स्मेल पण छान वाटतो. तर चला एवढंच घातलेलं आहे, बाकी काय घालायची गरज नाही आहे. तुम्हाला अजून काय ड्रायफ्रूट वगैरे घालायचं असतील तर घालू शकता, पण ड्रायफ्रूटचे लाडू मी करणार आहे, त्यावेळी ती रेसिपी तुम्हाला दाखवेलच. कारण आता थंडी चालू झाल्या म्हटलं ड्रायफ्रूटचे लाडू आणि हळीवाचे लाडू तर आमच्याकडे बनतातच, त्यावेळी मी ते लाडू तुम्हाला दाखवेलच. असं जरा दाबून मळून म्हणजे असं आपण नाही का रव्याचे वगैरे लाडू बांधताना कसं चोळून घेतो तसं चोळून घ्या, म्हणजे छान लाडू बांधता येतात. आणि तुम्हाला आता मी पटपट लाडू बांधून दाखवणार आहे आणि चव पण छान झालेली आहे. माझ्या मुलीने करत करतच एक दोन तरी खाल्ले लाडू, छोटे छोटे बेबी लाडू करून दिले तिला, तिनं खाल्लं आवडीनं. आणि डब्याला पण मी तिला आज ड्राय स्नॅक्समध्ये मी लाडूच दिलेले आहेत. तर चला पटपट मी लाडू बांधून घेते. तुम्हाला मी केलेली एकदम सोपी पद्धत आवडली असेल तर मला फक्त अंगठा दाखवू शकता.